नमस्कार, मी ऋतुजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या. सर्वप्रथम आज बुद्ध पौर्णिमेच्या आणि भीम जयंतीच्या सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा आणि सर्वांना माझा मानाचा मुजरा, मानाचा जय भीम. अ, कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, मासाहेब आई जिजाऊ, धर्मवीर संभाजीराजे, महात्मा ज्योतिराव फुले, शिक्षणाचा तळपता सूर्य आद्य शिक्षिका सावित्रीबाई फुले, धर्मवीर संभाजीराजे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्वांना घटनेत त्यांचे विचार घटनेत सामावून सर्वांना हक्क व अधिकार मिळवून देणारे घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महान पुरुषांना व महान स्त्रियांना मी माना, मानाचे वंदन करते आणि मी माझ्या विचाराला सुरुवात करते. तर आपल्या भारतीय राज्यघटनेच्या चार चौकटी आहेत आणि पहिली चौकट अशी आहे की आपल्या देशाचे नाव भारतच राहील, ते कुणालाही बदलता येत नाही. इंडिया that is भारतच राहील. आणि जर बदलायचे ठरलेच तर तुमच्याकडे लोकसभेचे दोनशे बहात्तर खासदार आणि सतरा राज्यांच्या विधानसभेचे आमदार तुमच्याकडे असले पाहिजेत आणि त्यांचा जर हो असेल तरच शक्य होईल. आणि संविधानाची दुसरी चौकट अशी सांगते की सत्तेचं विकेंद्रीकरण असलं पाहिजे आणि तुमच्याकडे अहस्तक्षेपाचं तत्व असलं पाहिजे. आणि आता सत्तेचं विकेंद्रीकरण म्हणजे काय, तर कार्यकारी मंडळ, कार्यकारी मंडळ, न्याय मंडळ आणि कायदे मंडळ या तिघांच्यात सत्ता विभागलेली असली पाहिजे आणि यांच्या तिघांवर कुणीही असणार नाही. आणि महत्वाचं म्हणजे सत्तेचं विकेंद्रीकरण करता येत नाही. आणि जर यांच्यावर कोणाला बसवायचं असेल तर तुमच्याकडे विधान लोकसभेचे दोनशे बहात्तर खासदार आणि सतरा राज्यांचे विधानसभा तुमच्याकडे असल्या पाहिजेत आणि ते कदापिही शक्य नाही. आणि आता राज्यघटनेची तिसरी चौकट येते आणि त्या तिसरी चौकट अशी आहे की आपले मूलभूत अधिकार यांच्यावर गदा येईल असा कोणताही कायदा करणार करता येणार नाही. आणि आपले मूलभूत हक्क कलम क्रमांक बारा ते कलम क्रमांक पस्तीस पर्यंत आहेत आणि सर्वात महत्वाचा कलम क्रमांक म्हणजे सतरा आपल्या अस्पृश्यता निवारणावरती आहे. आणि यावर आधारित एक कायदा आला होता अठराशे एकोणनव्वद ला ॲट्रॉसिटीचा, म्हणजे ॲट्रॉसिटी मूलभूत हक्कांवरती आधारित आहे. आणि आपलं भारतीय राज्यघटनेची चौकट अशी सांगते की आपल्या मूलभूत हक्कांवरती गदा येईल असा कोणताच कायदा करता येणार नाही, म्हणजे ॲट्रॉसिटी रद्द होऊ शकत नाही. हे जे तीन चौकटी आहेत, नंबर एक की आपल्या देशाचं नाव भारतच राहील, ते बदलू शकत नाही. आणि नंबर दोन जे आपले ते तीन कार्यकारी मंडळ, कायदे मंडळ आणि न्यायमंडळ यांच्यावर कुणीही असणार नाही. आणि नंबर तीन म्हणजे आपल्या मूलभूत हक्कांवरती गदा येईल असा कोणताच कायदा करता येणार नाही. आता सगळ्यात महत्वाची आणि चौथी चौकट अशी आहे की ही जी प्रोसिजर आहे यात कुणीही बदल करू शकत नाही. म्हणजेच थोडक्यात सांगायचं झालं तर कुणाचाही बाप आपले संविधान बदलू शकत नाही. तर आपल्याला तुम्हाला समजलं असेल की इतर देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सूर्य म्हणून का बोलतात आणि इतर देशाच्या राज्यघटना आपल्या भारतीय राज्यघटनेवर का आधारित आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला सांगायचं झालं तर संविधान कोणीही बदलू शकत नाही, कारण आपल्या संविधान निर्मात्यांनी तशी तरतूद करून ठेवलेली आहे. आणि आपल्याला या गोष्टीचा अभिमान असला पाहिजे की आपले हक्क आणि आपले अधिकार किती मजबूत करून ठेवलेले आहेत. पण हीच गोष्ट मनुवादी लोकांच्या डोळ्यात सलते आणि आपल्या मागासवर्गीयांना ज्या ज्या गोष्टीत आरक्षण आहे नोकरीत वगैरे ती सर्व क्षेत्र खाजगी करून टाकली. आणि चारशे पार चारशे पार म्हणतात ना, हे जे असंच झालं तर आपली परिस्थिती खूप वाईट होईल. आणि आता पुन्हा बाबासाहेब येणे नाही, जे काही करायचंय ते आपल्यालाच केलं पाहिजे. चला उठा लढायाची वेळ आता आली, वैरी पुन्हा उभा झाला पाडा त्याला खाली. चला उठा लढायाची वेळ आता आली, वैरी पुन्हा उभा झाला पाडा त्याला खाली. जागवा तो स्वाभिमान, उंचवारे आपली मान. जागवा तो स्वाभिमान, उंचवारे आपली मान. हीच आहे आन बान शान, गेलं तर जाऊ दे आपला प्राण पण वाचवा संविधान. गेलं तर जाऊ दे आपला प्राण पण वाचवा संविधान. का भीमाचे वाघ तुम्ही बसला रे थंड, आया बहिणींची हे काढतील दिंड. गावागावामध्ये खैर लांजी ती होईल, काढलेले माठ झाडू पुन्हा बघा येईल. हसण्या बोलण्यावर बंदी तुम्हा येईल. सत्ता हस्तांतरण दिन आहे आणि हे जे सत्तेचं हस्तांतरण झालं ना, या बिलावर तीन लोकांच्या सह्या होत्या. एक माउंट बॅटन, दोन लेडी माउंट बॅटन आणि तीन पंडित जवाहरलाल नेहरू. म्हणजे विदेशी इंग्रज गेले आणि विदेशी ब्राह्मणांच्या हातात सत्ता दिली. हे आहे सत्तेचे हस्तांतरण दिन आणि आपण त्याला स्वातंत्र्य दिन म्हणतो. स्वातंत्र्य दिन आणि सव्वीस जानेवारी यांच्यात जो मूलभूत फरक आहे तो आपल्याला समजून घेतला पाहिजे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्याला तथाकथित स्वातंत्र्य मिळालं आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी मुंबई येथे स्वातंत्र्याचा निषेध मोर्चा काढला, मुंबईला काढला, आझाद मैदानावर काढला, साठ हजार लोकांनी काढला आणि भर पडत्या पावसात काढला. आणि आजपर्यंत एवढा पाऊस मुंबईला पडला नाही असा हवामान खात्याचा अंदाज आहे. आणि कम्युनिस्टांनी विरोध केला तरी मोर्चा थांबवला नाही, पोलिसांनी विरोध केला तरी मोर्चा काढला. कसलं काळीज पाहिजे. मला देशद्रोही म्हणतील याचा विचार केला नाही, माझी हत्या करतील याचाही विचार केला नाही, तरी पण अण्णाभाऊंनी मोर्चा काढला. आणि अण्णाभाऊंनी त्यात घोषणा केली की ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. मग पत्रकारांनी अण्णाभाऊंना विचारलं की अहो अण्णाभाऊसाठी आपल्याला कालच स्वातंत्र्य मिळालंय आणि तुम्ही आज स्वातंत्र्याचा निषेध मोर्चा काढताय. मग अण्णाभाऊंनी त्यांना म्हणलं की कल जो आजादी मिली उसे वे आजाद हुए, हम नहीं. वे कौन? ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य. हम नहीं. आज भी हम भूखे न, नंगे और कंगाल है. काय परिस्थिती आहे आज भारताची? एकोणतीस करोड लोकांचं दरडोई उत्पन्न सहा रुपये आहे, म्हणजे एकशे ऐंशी रुपये महिना. आणि सव्वीस करोड लोकांचं दरडोई उत्पन्न अकरा रुपये आहे, म्हणजे तीनशे तीस रुपये महिना. आणि अठ्ठावीस करोड लोकांचं दरडोई उत्पन्न वीस रुपये आहे, म्हणजे सहाशे रुपये महिना. म्हणजे एकोणतीस प्लस सव्वीस प्लस अठ्ठावीस म्हणजे एकूण त्र्याऐंशी करोड लोकांचं दरडोई उत्पन्न सहा ते वीस रुपये आहे. कुठे आहे स्वातंत्र्य? मग त्यावर नामदेव ढसाळांची एक कविता आहे. त्यांची एक कविता अशी आहे की स्वातंत्र्य कंच्या गाढवीचं नाव आहे, स्वातंत्र्य कंच्या गाढवीचं नाव आहे, अशी त्यांची कविता आहे. की मित्रांनो, आपल्या स्वातंत्र्याची दोन आंदोलन आहेत हे आपण समजून घेतलं पाहिजे. प्रजासत्ताक दिन आणि स्वातंत्र्य दिन याच्यात काय फरक आहे हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. आता तुम्हाला थोडं तरी समजलं असेल की पंधरा ऑगस्टला जे लोक स्वतंत्र झाले ते वेगळे लोक स्वतंत्र झाले आणि जे सव्वीस जानेवारीला झाले ते लोक वेगळे लोक स्वतंत्र झाले आहेत. आणि जे पंधरा ऑगस्टला लोक स्वतंत्र झाले ते आज राज्यव्यवस्थेमध्ये हावी झालेले आहेत आणि जे सव्वीस जानेवारीला लोक स्वतंत्र झाले ते झाले असून बी नसल्यासारखी त्यांची अवस्था आहे. ही ही आहे आपल्या संविधानाची पार्श्वभूमी. तर मित्रांनो, जगातलं कोणतंही संविधान हे वकिलानं लिहिलेलं नाहीये. त्यांनी एक सामाजिक आंदोलन चालवलं आणि मग नंतर संविधान लिहिलं. आपल्या भारताचं संविधान सुद्धा भलेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वकील असतील, पण त्यांनी वकील म्हणून नाही, तर त्यांनी एक सामाजिक आंदोलन चालवलं, ते समोर ठेवून त्यांनी आपलं भारताचं संविधान लिहिलं. आणि हे लिहिण्यासाठी काय केलं? बाबासाहेबांच्या तीन योजना होत्या. त्यांच्या डोक्यात फक्त दोनच गोष्टी होत्या की तुम्हाला शासनकर्ती राज्यकर्ती जमात बनवायचं आणि तुमची अस्पृश्यता नष्ट करायची. म्हणून बाबासाहेबांनी पहिली योजना आणली. पहिली योजना म्हणजे स्वतंत्र मतदारसंघ. गांधीजींनी ती फेल केली आमरण उपोषण करून. त्यानंतर त्यांनी दुसरी योजना आणली, सेपरेट सेटलमेंट म्हणजे स्वतंत्र वसाहत योजना.
ही योजना बहुतेक लोकांना माहीत सुद्धा नसेल. त्यावर बाबासाहेबांनी एक मूलभूत प्रश्न निर्माण केला की आपल्या भारतामध्ये अस्पृश्यता का पाळली जाते? यावर बाबासाहेबांनीच उत्तर दिलं की स्पृश्य आणि अस्पृश्य एकाच ठिकाणी राहतात म्हणून भारतामध्ये अस्पृश्यता पाळली जाते. त्यावर बाबासाहेब म्हणाले की एका गावात साधारण दोनशे अस्पृश्य तरी असतील, ते एका बाजूला काढा. अशा दहा गावातले अस्पृश्य म्हणजे दोनशे गुणिले दहा, किमान असे दोन हजार अस्पृश्य एका बाजूला काढा आणि त्या अस्पृश्यांचाच एक गाव तयार करा, म्हणजे अस्पृश्यता पाळण्याचा प्रश्नच येणार नाही. याचे दोन फायदे होतील. पहिला फायदा म्हणजे अस्पृश्यता नष्ट होईल, कारण सगळेच अस्पृश्य असल्यामुळे अस्पृश्यता कोण पाळणारच नाही. आणि दुसरा फायदा असा की सरपंच अस्पृश्याचा असेल, पंचायत समिती सदस्य अस्पृश्याचा असेल, जिल्हा परिषद सदस्य अस्पृश्याचा असेल, आमदार अस्पृश्याचा असेल, खासदार अस्पृश्याचा असेल, म्हणजे तुम्ही राज्यकर्ती शासनकर्ती जमातही बनू शकाल आणि तुमची अस्पृश्यताही नष्ट होऊ शकेल. हा ही दुसरी योजना. पहिली योजना गांधीजींनी फेल केल्यावर बाबासाहेबांनी ही दुसरी योजना क्रिप्स पुढे मांडली आणि क्रिप्सनं ती गांधींना दाखवली आणि परत ही सुद्धा योजना गांधींना फेल केली. आणि बाबासाहेबांनी तिसरी योजना आणली. योद्ध्याच्या पाठीमागे जसं भात बाणाचा भातोडा असतो तसा बाबासाहेबांनी त्या भातोड्यातून तिसरा बाण काढला आणि तो शेवटचा बाण म्हणजे संविधान. आणि संविधान लिहिण्यासाठी बाबासाहेबांनी दोन आंदोलनं चालवली. पहिला म्हणजे एकोणीसशे सत्तावीसचा महाडचा चौदारचा चौदार तळ्याचा सत्याग्रह आणि दुसरा म्हणजे एकोणीसशे तीस ते पस्तीसचा काळाराम मंदिराचा सत्याग्रह. त्यानंतर बाबासाहेबांनी तिसरा कार्यक्रम घेतला, तो म्हणजे अठरा एकोणीस वीस जुलै एकोणीसशे बेचाळीस ला शेड्यूल कास्ट फेडरेशनचे राष्ट्रीय अधिवेशन महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर येथे घेतली आणि त्यासाठी पंच्याहत्तर हजार लोक उपस्थित होते. त्यातले पन्नास हजार पुरुष होते आणि पंचवीस हजार स्त्रिया होत्या. बाबासाहेबांनी त्या पुरुषांना धमकी दिली होती की एक तरी महिला सोबत घेऊन यायचं, एकटं यायचं नाही, एक तरी महिला सोबत घेऊन या, आईला आणा, बहिणीला घेऊन या, बायकोला घेऊन या, मुलीला घेऊन या, पण एक तरी महिला सोबत घेऊन या. कारण जर फक्त पुरुष असतील त्या आंदोलनात तर हे आंदोलन चालू शकत नाही, स्त्रियांशिवाय हे आंदोलन पूर्णच होऊ शकत नाही. कारण या ब्राह्मणांनी आपल्या स्त्रियांच्या मार्फत आपल्या परिवाराला गुलाम केले. परिवार गुलाम, स्त्री गुलाम तर परिवार गुलाम, आणि परिवार गुलाम तर आपला समाज गुलाम, आणि आपला समाज गुलाम तर देश गुलाम. म्हणून सर्वात प्रथम आपली महिला, आपली स्त्री स्वतंत्र झाली पाहिजे. कारण स्त्री स्वतंत्र तर परिवार स्वतंत्र, परिवार स्वतंत्र तर समाज स्वतंत्र, आणि समाज स्वतंत्र तर आपला देश स्वतंत्र. म्हणून आपल्या स्त्रीला स्वातंत्र्य भेटलं पाहिजे आणि म्हणूनच त्यावेळी तेवढ्या स्त्रिया तिथं उपस्थित होत्या.
आणि ही जी पंच्याहत्तर हजार लोक आहेत ना, ही मध्य भारतातून, पूर्व भारतातून आणि उत्तर भारतातून आलेली होती. आणि त्यावेळी बाबासाहेबांनी सिद्ध केलं की मी अस्पृश्यांचा नेता आहे म्हणून. गांधीजींनी खूप धडपड केली सिद्ध करायची, पण त्यांना काही हे जमलं नाही. मग ह्या आंदोलनाची दखल तीन लोकांनी घेतली. पहिली दखल घेतली म्हणजे इंग्रजांनी. बाबासाहेबांचं हे आंदोलन राष्ट्रव्यापी, देशव्यापी, भारतव्यापी आहे. मग हे आंदोलन सुरू असतानाच बाबासाहेबांना वीस जुलै एकोणीसशे बेचाळीस ला दिल्लीला बोलवलं आणि दिल्लीला बोलवून त्यांना एक नव्हे, दोन नव्हे, तीन नव्हे तर चार चार खात्याचं कॅबिनेट मंत्रीपद बाबासाहेबांना इंग्रजांनी दिलं. मजूर मंत्री, वित्त मंत्री, पाटबंधारे मंत्री, इरिगेशन आणि सीपीडब्ल्यू अशा चार खात्याचं कॅबिनेट मंत्रीपद बाबासाहेबांना दिलं. जर तुमचं आंदोलन राष्ट्रव्यापी, देशव्यापी, भारतव्यापी असेल ना, तुम्हाला एक काय चार चार कॅबिनेट मंत्रीपद मिळतात. आणि जर तुमचं आंदोलन राष्ट्रव्यापी नसेल तर तुम्हाला एक तरी टिकवायसाठी त्यांच्या मागं लागायला लागतं. आमचा आमच्या तिकडं आमच्या पक्षाचं काय का होईना, पण त्यांचं आलं पाहिजे असं आहे. आणि याची दुसरी दखल घेतली म्हणजे गांधीजींनी. गांधीजींनी दखल घेतली आणि हे आंदोलन संपतं न संपतं तीन आठवडे तीन आठवड्याच्या आत गांधीजींनी दुसरं आंदोलन सुरू केलं, ते म्हणजे चले जाओ भारत छोडो आंदोलन, Do or die, don't ask why, करा किंवा मरा. अहिंसेचा जप करणारी व्यक्ती हिंसा करायला सांगितली लोकांना. आणि त्यांना वाटलं, काय वाटलं त्यांना वाटलं की बाबासाहेब बाबासाहेबांचं हे जर असंच राष्ट्रव्यापी आंदोलन सुरू झालं, आज त्यांना अस्पृश्यांचा पाठिंबा आहे, उद्या त्यांना आदिवासींचा भेटला तर, परवा ओबीसीवाल्यांचा भेटला तर, असंच सुरू झालं तर ते त्यांचं राष्ट्रव्यापी आंदोलन असं सुरू झालं तर ते एक दिवस राष्ट्रीय नेता होतील आणि ते प्रधानमंत्री सुद्धा बनू शकतील. असं होता कामा नये. आणि जर इंग्रज भारतात राहिले तर असं होणं शक्य आहे. म्हणून चले जाओ आंदोलन, म्हणून क्विट इंडिया. हे आपल्याला संदर्भात समजून घेतलं पाहिजे. महात्मा फुले इंग्रजांना मायबाप म्हणायचे आणि ब्राह्मणांना कलम कसाई म्हणायचे, ते काही उगीच म्हणत नव्हते. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना आपलं गुरु मानलं होतं, उगीच मानलं नव्हतं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकरांचा जेव्हा दहावीचा निकाल लागला होता त्यावेळी त्यांचा सत्कार होता आणि त्यांना सत्कारात बक्षिसात एक पुस्तक, पहिलं पुस्तक भेटलं होतं, ते म्हणजे गौतम बुद्धांचं. आणि मग नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की आज हे गौतम बुद्धांचं पुस्तक माझ्या हाती पडलं नसतं तर मी संविधान कधीच लिहू शकलो नसतो. जाता जाता मला एक गोष्ट सांगावीशी वाटते की पुजारी कोणाच्या हातात आहे, देव देऊळ कोणाच्या हातात आहे तर पुजारी पुजाऱ्याच्या हातात आहे. पुजारी कोणाच्या हातात आहे तर ट्रस्टीच्या हातात आहे. आणि जर ट्रस्टी कोणाच्या हातात आहे तर राज्यसभेच्या हातात आहे, राज्यसभेच्या हातात आहे. राज्यसभा कोणाच्या राज्यसभेच्या हातात आहे आणि राज्यसभा कोणाच्या हातात आहे? तर विधानसभेच्या हातात आहे. संसद आणि विधानसभा कोणाच्या हातात आहे? तर संसदेच्या हातात आहे. संसद कोणाच्या हातात आहे? तर संविधान राष्ट्रपतीच्या हातात आहे. राष्ट्रपती कोणाच्या हातात आहे? तर संविधानाच्या हातात आहे. आणि संविधान कोणाच्या हातात आहे हे मला तुम्हाला नाही तर अख्ख्या जगाला माहित आहे. भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हातात आहे. अशा या महामानवाचं महानिर्वाण सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी झालं. अशा या महामानवास मी कोटी कोटी प्रणाम करते आणि संयोजकांनी मला दोन शब्द बोलण्याची संधी दिल्याबद्दल त्यांची मी पूर्णपणे आभारी आहे आणि मी माझ्या विचाराला इथेच पूर्णविराम देते. जय भीम, जय शिवाजी.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.